पालकमंत्री महोदयांनी ही निवडणूक जिंकण्याचा निर्धार केलेला आहे कारण शेवटी ही निवडणूक एका मतदारसंघाची नाही सदाशिव लोखंडेंची नाही तर ही निवडणूक आपल्या देशाची आहे ही निवडणूक आपल्या देशाच्या विकासाची आहे देशाच्या प्रगतीची आहे आणि म्हणून ही निवडणूक जी आहे आपल्या दृष्टीने सगळ्यांच्या भवितव्याची निवडणूक आहे लोकसभा म्हणजे महापालिका किंवा विधानसभा इतकी निवडणूक नसते लोकसभा म्हणजे या देशामध्ये जे आपण निर्णय घेतो किंवा देशाची भूमिका ठरवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून याला महत्व तेवढच आहे आणि म्हणून आज प्रत्येक लोकसभा मतदारसंघ आपल्याला महत्त्वाचा आहे आज या देशामध्ये जे काही आपल्या मोदी साहेबांनी जे काम केलेलं आहे के गेल्या दहा वर्षामध्ये जे पन्नास साठ वर्षाचा इतिहास आता राष्ट्रवादी आपल्या सोबत आहे आज आपण भाजप शिवसेना आणि सर्व मित्र पक्ष आपल्या सोबत आहेत तर दहा वर्षाचं आपण मोजमाप केलं आणि पन्नास साठ वर्षाचं मोजमाप केलं तर आपल्याला त्याची तुलना जर आपण केली तर एकीकडे हिमालय एवढं मोठं काम आणि दुसरं असं अगदी छोट काम अशी तुलना होऊ शकते आणि मग पन्नास साठ वर्ष या देशाला जेव्हा विकासाकडे नेण्याची संधी होती त्यावेळेस मात्र आपण पाहिलं की दोन हजार चौदाच्या अगोदर या देशामध्ये मोदी साहेब प्रधानमंत्री व्हायच्या पूर्वी आपण अनेक बॉम्बस्फोट पाहिले देशभरामध्ये दिल्लीत असतील पुण्यात असतील नाशिकमध्ये मुंबईमध्ये दंगली झाल्या घोटाळे झाले भ्रष्टाचार झाला पण मला सांगा दोन हजार चौदा नंतर एकही बॉम्बस्फोट झाला नाही का बॉम्बस्फोट मध्ये फक्त का हिंदू मरतात का मुस्लिम मरतात का सिख किंवा इसाई मरतात सगळे लोक असतात त्याच्यामध्ये जे सापडले ते गेले आणि म्हणून हा फरक जो आहे हा फरक आपल्या देशामध्ये आपण जाणून म्हणजे जा आपल्याला त्याची जाणीव असली पाहिजे आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये झालं मी आपण कुठेही गेलात तरी सुद्धा आपल्या भारत देशाचं नाव अभिमानाने लोक घेतात मी मध्ये गेलो त्यावेळेस पाहिलं की त्यावेळेस देखील आपल्या देशाचं नाव तिकडे अभिमानाने घेतलं जात होत याच जा कारण इतर देशांच्या बरोबर असलेले संबंध जे आहेत चांगले ठेवले कोविड मध्ये देखील आपल्या देशातल्या दे सगळ्यांना मोदी साहेबांनी वॅक्सिन दिले जे लागणार इंजेक्शन आहे पीपी किट आहे सगळं दिलं परंतु इतर देशांनी जी मागणी केली त्याची पूर्तता केली आणि त्यामुळे आपल्या देशाच आणि इतर देशांचे देशा जे संबंध आहेत आज मुस्लिम कंट्री ज्या आहेत त्या देखील मोदीजींवर प्रेम करतात आज सौदी सारख्या ठिकाणी मंदिर बांधलं जाते आज हे का बदललं का बदल झाला याचा देखील आपण विचार केला पाहिजे कि चोवीस तास काम करणारा माणूस दहा वर्षात एकही सुट्टी घेणारा प्रधानमंत्री कधी आपण पाहिला आईच त्यांचं निधन झालं स्वर्गवाद झाल्यानंतर कार्यक्रम तो विधीच आटपून लगेच ते बंगालच्या रेल्वेचं उद्घाटन त्यांनी केलं कुठे भेटणार असा प्रधानमंत्री आणि जर मग राहुल गांधी यांचा जर आपण विचार केला तू कुठे पोहचणार मोदींच्या कामा एवढ्या पोचू शकतो इकडे ऊन वारा पाऊस याची परवा न करता मोदी काम करतात तिकडे थोडं गरम झालं की थंड हवा खायला परदेशात जातात हा कसं चालेल म्हणून लोकांना स्वप्नात देखील विचारलं तर या देशाचे प्रधानमंत्री कोण पाहिजे काय बोलणार लोक आणि म्हणून शिवसेना भाजपाच सरकार साहेबांनी सांगितलं की एकनाथ शिंदेमुळे हे सरकार आलं खर म्हणजे एक एकनाथ शिंदे नाही माझी आखी टीम होती पन्नास लोक होते भारतीय जनता पक्षाचे सरकार मधून लोक सरकारकडे जात असतात लोक सत्तेकडे जात असतात पण आम्ही सत्ता सोडली सत्तेतून पाय उतार झालो आमच्या बरोबर मंत्री होते सहा सात आठ मंत्री पन्नास आमदार केला नाही आम्ही म्हणाल जे होईल ते होईल धाडसी निर्णय घेतला डू ऑर डाय काय व्हायचं ते होऊ दे आणि निर्णय घेतो बाळासाहेबांचे शिवसैनिक आम्ही आहोत दिगे साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि म्हणून जेव्हा अन्याय झाला तिथं अन्यायाला वाचा फोडायची त्याला अन्याय विरुद्ध लढायची शिकवण आम्हाला दिली त्यामुळे विखे पाटील आपल्याला माहित आहे राधाकृष्णजी आपल्याला माहित आहे की त्यावेळची परिस्थिती काय होती महाविकास आघाडीची एक रुपया तरी दिला प्र, जात होता भाजपला एक रुपया नाही आणि भारतीय जनता पक्षाचे चार पाच लोकांना ते जेलमध्ये डावण्याचा सगळा प्रकल्प झाला होता पूर्ण कार्यक्रम असं कस होऊ शकत लोकशाहीमध्ये आपलं सरकार मजबूत करण्यासाठी अगदी देवेंद्रजी दे सकट सगळा प्लॅन तयार होता आता मी तिकडे असल्यामुळे मला सगळं माहित होत मी म्हणालो आता जास्ती वेळ काढला तर आपलं चौपट होईल यांचं चौपट करून टाकू आणि टांगा पलटी करून टाकला त्यांचा त्याच्यात ते उद्देश काय होता की या दोन चार लोकांना जेलमध्ये टाकून भारतीय जनता पक्षाचे आमदार फोडायचे आणि आपलं सरकार मजबूत करायचं असं कसं एकनाथ शिंदे होऊन देईल शेवटी आपलं युती म्हणून आपण निवडणूक लढवली होती आम्ही सांगून सांगून दमलो की आपण युती करूया युती करूया झालं गेलं आता गंगेला मिळालं ना अजितदादा देखील आले रोज सरकार पडणार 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 सरकार काय पडत नाही मजबूत होत गेलं एक, एक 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 नवीन नवीन सहकारी मिळत गेले अजितदादा आले आपल्या मनसे आले सगळे लोक आले मराठा महासंघ आले विकासाच्या नावावर आपण एकत्र आलो तुम्हाला माहित आहे काम करणारे लोक आहेत रस्त्यावर उतरून ट्वेंटी फोर बाय सेवन आपण काम करणारे आहोत शेतावर जाणारे बांधावर जाणारे लोक आहोत घरी बसणारे नाही मला तर एका पत्रकाराने विचारलं तुमच्यावर टीका करतात तुम्ही आजही ठाण्याला जाता आनंद दिगे साहेबांच्या कार्यालयात बसता तुम्ही आजही तुमच्या डोक्यातून नगरसेवक आणि शाखा प्रमुख गेला नाही बिलकुल जाणार नाही मी शाखा प्रमुख म्हणून ज्या शाखेत होतो तिथं पण आता जातो बसतो लोकांना भेटतो कारण आपण मूळ विसरलो तर काय राहिलं आणि म्हणून माझ्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची बिलकुल हवा नाही माझ्यात काय बदल झालेला आहे का पहिला होतो तसंच आहे पुढेही असंच राहणार आहे कारण शेवटी लोकातला जेव्हा जमिनीवरचा माणूस मुख्यमंत्री होतो एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झालेला त्यांना पचणीच पडत नाही बिलकुल त्यांना अजून वाटतच नाही हा मुख्यमंत्री आहे म्हणून घटनात्मक नाही असंविधानिक मुख्यमंत्री आहे अरे असंविधानिक तर कधीच मी बाहेर गेलो असतो बाहेरचा रस्ता मला तुम्हाला बाहेरचा रस्ता दाखव का दाखवला की तुम्ही चुकीच्या पद्धतीने सरकार बनवलं म्हणून म्हणून तुम्ही बाहेर गेला आणि मी सांगतो की हे सरकार आहे या महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनामध्ये होत कि लोकांचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार स्थापन झालं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये होती आणि म्हणून ते आम्ही केलं धाडस केलं निर्णय घेतला आणि सरकार मी सांगतो सरकार मध्ये मी आणि देवेंद्रजी पहिले दोघच होतो पण आपण जर पहिली कॅबिनेटची माहिती घेतली तर त्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतले आणि आज अनेक कॅबिनेट झाल्या शेतकरी हा केंद्र बिंदू म्हणून आपण काम करतोय किती निर्णय घेतले आम्ही सगळे नियम अटी शर्ती बाजूला काढून टाकल्या लोक म्हणतात पाणी वळण योजना जी त्यांनी रद्द केली जलयुक्त शिवार त्यांनी रद्द केलं होतं त्याची चौकशी लावली होती अरे शेतकऱ्यांना ज्याच्यातून फायदा होतोय ते तुम्ही रद्द करता ते आम्ही पुन्हा सुरू केलं सात सहा हजार रुपये केंद्र सरकार देत होतं मोदी साहेब ते आणखी सहा हजार रुपये आम्ही टाकले बारा हजार रुपये शेतकऱ्यांना आता वर्षाला फिक्स्ड मिळणार त्यांच्या खात्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे मिळायला लागले लोकांच्या खात्यात जायला लागले एक रुपयामध्ये पीक विमा देणारा कुठलं राज्य आहे आपलं राज्य कुठे हात आकडता घेतला नाही सगळे नियम एनडीआरएफच्या बाजूला केले दोन हेक्टरचे तीन हेक्टर केले आज आपण तिथं जवळपास पंधरा हजार कोटी रुपये आतापर्यंतच्या इतिहासात कधी नव्हती एवढी रक्कम आपण नुकसान भरपाय पस्तीस हजार कोटी रुपये इतर योजनांमधून आपण देतोय शेतकऱ्याच्या माग उभं राहणार तुम्ही काय दिलं तुम्ही काय दिलं नाही फक्त आम्ही काय दिलं नाही हे फक्त गैरप्रकार प्रचार करताय आणि म्हणून आपल्या ज्या योजना आहेत जसं पालकमंत्री म्हणाले आपल्या योजना ज्या आहेत या शासन आपल्या दारी पाच कोटी लोकांना फायदा उपयोग झाला आज लोक इतर राज्याचे मुख्यमंत्री मला म्हणतात या शासन आपल्या दारी क्या आहे

लोकांपर्यंत पोहोचवायची केंद्राची कामं किती केंद्राने कामं केली मोदी साहेबांच्या दहा वर्षामध्ये महिलांची उज्ज्वला योजना असेल जनधन योजना असेल बेटी बचाओ बेटी पढाओ असेल आपली लेख लाडकी योजना सारखी त्यांची एक गट लखपती दिदी लखपती दिदी आहे महिला बचत गटांचा योजना वाढवायच्या आपण महिला बचत गटाला पंधरा हजारचे तीस हजार दिले सीआरपी ला तीन हजारचे सहा हजार रुपये दिले मानधन वाढवलं आज साठ लाख आपले महिला बचत गटातल्या महिला आहेत आपल्याला दोन कोटी पर्यंत न्यायचे आहेत आणि म्हणून हे सगळं ते करतोय आपण महिलांना सक्षम करण्यासाठी आपण योजना करतोय आणि म्हणून आपलं सरकार जे आहे आज केंद्राने किती योजना पीएम आवास योजना आहे ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या वर काढलं गरीबी गरीबी हटाव गरीबी हटाव काँग्रेस म्हणत होत गरीबी हटली का गरीब हटला पण गरीबी नाही हटली ती मोदीजींनी काढली वर काढलं त्यांना आता मला सांगा पंतप्रधान आवास योजना असेल जनधन योजना असेल स्वनिधी योजना असेल आता लोक काँग्रेस महाविकास आघाडी काय का बोलते मुस्लिम लोकांच्या विरुद्ध महायुती आहे आता या योजनामध्ये मुस्लिम पण फायदा घेतात हिंदू पण घेतात सगळे घेतात त्याच्यामध्ये काय फरक ठेवलाय का बिलकुल नाही ठेवला आणि म्हणून मुस्लिम बांधवांनी देखील लोकांना सांगितलं पाहिजे हे फक्त वोट बँक म्हणून वापरलं आतापर्यंत आपल्याला आता आपल्याला आप विकासाला मत द्यायचं आहे विकासाकडे आपल्याला जायचंय ज्याने आपण ते पण आहे ना पालकमंत्री महोदय त्या पण योजना काढा आपण बघा तीस कोटी होते आपल्या मौलाना आजाद मंडळाला आपण पाचशे कोटी केले आपण पण वाढ केली पाटील आर्थिक मामळ त्याला पण वाढवले अल्पसंख्याक योजना ज्या केल्या आपण त्या खूप मोठ्या प्रमाणावर केल्या त्यांची माहिती पण मुस्लिम मोहल्ल्यामध्ये सांगितली पाहिजे ते गैरसमज पसरवतात आपल्याबद्दल संविधान बदलणार म्हणून सांगतात अरे संविधान बाबासाहेबांचं कोण बदलणार बाबासाहेबांचं संविधान बदलायला किंमत नाही जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत पर्यंत बाबासाहेबांचं संविधान कोणी बदलणार नाही हे मोदी साहेबांनी स्वतः सांगितलं आज कोणीतरी त्याचा पित्रोदा कोण आहे तो तिकडे काय त्यांना पित्रोद पित्रोडा आता तो, तो पित्रोडा म्हणतो आता असा कायदा आहे ना कि तुमची जी, जी प्रॉपर्टी आहे आपण मेल्यावर त्याचे पंचावन्न टक्के सरकार जमा करायचे अरे तुझ्या बापाची प्रॉपर्टीसाठी <laughs> गेले <laughs> काँग्रेसचा ऍडवायझर आहे मग तुम्ही याचा प्रचार केला पाहिजे अरे हे लोक आले तर त्यांना येऊन घेणार नाही पण आले तर काय करणार आहेत आपली पंचावन्न टक्के प्रॉपर्टी सरकार जमा करणार मग आपल्या मुलाबाळांनी काय करायचं वारसाने काय करायचं हे सगळं जे आहे त्यांच्या डोक्यामध्ये हे फार भन्नाट चांगलं काल काम नाहीये कल्पना वाईट आहे त्यांच्या आणि त्यामुळे आपलं एकदम बघा गेल्या दहा वर्षाचं काम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा दोन वर्ष पण आपल्या सरकारला झाले नाही तीस जून ला दोन वर्ष होणार पण आपल्या सरकारने केलेल्या योजना आपण सरकारने घेतलेले निर्णय लोकांपर्यंत पोचवा तुम्हाला प्रचार करताना म्हणायचं कोण बोललं काय केलं त्याच्या हातात पुस्तक दिलं हे घे हे बघ हे केलं तुम्हाला प्रचारामध्ये खाली मान घालायला लागेल ला असं आम्ही कुठलंही काम केलेलं नाही सिंचनाचे प्रकल्प अडीच वर्षात फक्त चार केले आपल्याकडे किती केले आपण एकशे बावीस एकशे बावीस प्रकल्प सिंचनाचे आपण केले शेतीला पाऊस पाणी मिळालं पाहिजे म्हणून निळवंडे आले त्याच्यामध्ये पन्नास वर्ष निळवंडे होत नाही अरे काय माणूस मेला बाप मेला पोरगा मारायची वाट बघतो याच्यामध्ये म्हणजे आज तुमची योजना किती वर्ष मोदीजीनी त्याच उद्घाटन केलं आणि अशा योजना ज्या राज्यामध्ये आपण करतोय खूप पाणी वळण योजना मराठा वॉटर ग्रीड योजना सगळं सगळं त्यांनी बंद करून टाकलं वासनात गुंडाळलं परंतु आपण ते खोललं परत आणि आपण त्याच्यावर काम करतोय त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो कि ज्या योजना आपल्या आहेत या योजना आपण लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे त्या योजना सगळ्यांसाठी आहेत आपले बहुसंख्या आहेत अल्पसंख्याक मायनॉरिटी आहेत सगळ्यांसाठी त्या योजना केलेल्या आहेत कुठं दुजाभाव केलेला नाही पण घाबरवतात हे असं करणार ते, ते तसं करणार मुस्लिम समाजाला देखील सांगितलं पाहिजे जोपर्यंत आपण जवळ जात नाही काय के आपण केलं आपल्यासाठी ऐकून घेत नाही तो पण कसं करणार आणि त्यामुळे यांचं फावत हो। आपण चर्चा करत नाही आणि म्हणून आज मोदीजींनी जे जी काम केलंय ते आपल्या समोर आहे आणि दहा वर्षातलं काम आणि दलित समाजाला देखील आदिवासी समाजाला देखील भडकवलं जात आहे तुमचं आरक्षण काढून टाकणार मोदी साहेबांनी आणि अमित भाईंनी तर जाहीरपणे सांगितलं दिलेलं आरक्षण कुठलंही कमी करणार नाही काढणार नाही हे जाहीरपणे सांगितलं मराठा आरक्षण मराठा आरक्षण मी जाहीर जाहीरपणे शिवाजी महाराज शपथ घालली शपथ घेतल्यानंतर इतर समाजाला कुठेही धक्का न लावता दहा टक्के आरक्षण आपण दिलं आता ज्या लोकांनी आरक्षण देण्याची संधी त्यांच्याकडे होती त्यांनी दिलं का आरक्षण फक्त मोठमोठे पद घेतली मराठा समाजाला वंचित ठेवलं फक्त वापरलं वापरो और फेको यूज अँड थ्रो आमच्या त्या आणि नावाचं नावाच युटी आहे यूज अँड थ्रो करायचं असं आपण केलं का त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं आता ते म्हणाले हे टिकणार नाही मी म्हणालो का टिकणार नाही त्याची कारण द्या मी का टिकणार आहे त्याची कारण देतो तुम्हाला आज कोर्टामध्ये ते लोक गेले रद्द व्हावं म्हणून पण कोर्टाने त्याला स्टे दिलेला नाही ते योजना चालू आहे आणि मी सांगतो ते टिकणार आरक्षण दिलंय कायद्यात असोनर कायद्यामध्ये टिकेल असं आरक्षण दिलंय आणि आपण त्याच्यावर खूप अभ्यास करून ते निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून कुणबी दाखले मिळत नव्हते ते चालू केले आणि इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता आपण हा निर्णय घेतलाय मग तुम्हाला का पोटदुखी आणि म्हणून ही जी पोटदुखी आहे ही पोटदुखी मगाशी तुम्ही म्हणालात एका मुख्यमंत्र्याला किती शिव्या देत आहे मोदीजीने किती शिव्या देत आहे मुख्यमंत्री त्यांना म्हणजे अजून झालेलं ते ऍक्सेप्टच करत नाही ते कुठल्या दुनियेदारी माहीतच नाही शेतकऱ्याचा मुलगा झालेला त्यांना चालतच नाही त्यांना चमचा घेऊन मुख्यमंत्री पाहिजे अरे तुमचं कर्तृत्व शून्य झालं म्हणून तुम्ही गेले बाहेर आम्ही कर्तृत्व केलं म्हणून आम्ही आलो तिकडे पण आमच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची हवा नाही बिलकुल आणि म्हणून गोर गरीब जनतेची सेवा करायची तुम्ही वस्तुस्थिती आज मी फक्त शिवसेनेच बोलतोय आज किती लोक आज आपल्या बरोबर आले पन्नास लोक आज आपल्या बरोबर आले तेरा खासदार आपल्या बरोबर आले हजारो लाखो कार्यकर्ते आले काय काय त्यांचं चुकलंय का तुमचं चुकलंय कुठेतरी आत्मपरीक्षण करा आत्मचिंतन करा आणि म्हणून विश्वास ठेवणं हे देखील महत्वाचं आहे आज मी सांगतो तुम्हाला काही खासदारांना आपण तिकीट दिलं नाही पण त्या खासदारांनी काय केलं का नाराज झाले का बंड केलं का ते आपल्या उमेदवाराचं काम करताय हे विशेष आहे हे विशेष आहे कारण त्यांना माहित आहे हा एकनाथ शिंदे आम्हाला वाऱ्यावर सोडणार नाही हा एकनाथ शिंदे आम्हाला चांगली संधी देईल कारण मला काय माझ्या परिवाराला पुढे आणायचं नाही जो काम करेल तो आपल्या पक्षात पुढे जाईल हे धोरण आहे आपले त्यामुळे आपल्याला माझी एवढीच विनंती आहे की सदाशिव लोखंडे बाजूला ठेवा तुम्हाला बघायचं आहे आपले प्रधानमंत्री मोदीजी यांच्याकडे बघायचं आपल्याला एक एक जागा महत्वाची आहे एक एक मतदारसंघ महत्त्वाचा आहे आणि आपण ते म्हणतात की अबकी बार चो पार मग आपण म्हणालो अबकी बार पैताळीस बार मग पैताळीस मध्ये आपलं पाहिजे ना आपलं बाबूराव <laughs> बाबूराव कदम तिकडे आहे आपला साधा सुधा हिंगोली बाबूराव कदम आपला जिल्हा प्रमुख हिंगोलीचा त्याला काय ध्यानी मनी काय नव्हते त्याला तिकीट देऊन टाकला अरे तिथे अशी गाणी चालू झाली आला बाबूराव आला आणि चालू झालं आणि शंभर टक्के निवडून एक साधा माणूस आता सदाशिवराव पण साधा आहे त्याला तर समजून घ्या तुमच्या पत्रात पालकमंत्री आपल्या सगळ्यांच्या पत्रात टाकलेलं आहे थोडी केली पण कोणाचं वाईट नाही केलं त्यांनी काम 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 कामं केली आणि त्याची जाहिरात नाही केली तुम्ही वाजवायला बसले आता आता म्हणून आता समोरच्या पक्षाची वाजवायची आहे तुम्हाला काम केली पण मार्केटिंग नाही केलं नारळ फुरायला पैसे नव्हते कार्यकर्त्यांकडे जबाबदारी टाकली पण तुम्ही गेले असते फोटो आला असता बातमी आली असती ला प्रचार झाला असता पण ते जाऊ द्या आता तुम्ही काम केले बोलता हे सगळे लोक म्हणजे तुमच काम करणार आणि पालकमंत्री महोदयान मी सांगितलं की आता काय झालं गेलं आपलं गंगेला मिळालं आता तिथं राधा कृष्ण विखे पाटील या ठिकाणी उभा आहे असं समजून तुम्हाला काम करायचं आणि मग ते म्हणाले नाही ठीक आहे आता तुम्ही सांगितलं आणि माझा काय स्वार्थ आहे एक सदाशिव पाट लोखंडेनुष्यबानला मत म्हणजे मोदींना मत आहे महायुतीला मत म्हणजे मोदींना मत आहे बरोबर नंतर विसरू नका विसरले तर चालेल पालकमंत्राला विसरले आणि दुसरं आणि दुसरं आहे का दुसरं एकच सांगतो हे महायुतीचे जेवढे पदाधिकारी आहेत ना हे तुमच्यासाठी आता मरपूर काम करणार सगळीकडे बैठका घेतील तालुका न्याय घेतील जिल्हा परिषद गटात घेतील जिकडे जमेल तिकडे घेतील आता या कमी वेळात आपल्याला जास्त काम करायचंय पण तुम्हाला तुम्ही साईबाबाच्या पण येणार शंभर टक्के पण तुम्हाला मी सांगतो निवडून आल्यानंतर मात्र एक लक्षात ठेवा नंतर जे आहे ना नारळ फोडायचं आणि दुसरी गोष्ट आणि या सगळ्यांना विश्वासात घेऊन फोडा पालक मंत्र्याला पहिले घ्यावी आणि दुसरी गोष्ट कार्यकर्त्यांना विसरू नका हे yes, कार्यकर्ते जेव्हा त्रासात असतील तुम्हाला हॉस्पिटलची मदत yes. पाहिजे तुम्हाला ची कुणाला कोर्टाची छोटी मोठी काम असतात ती फक्त तुम्ही करा तुम्हाला बिलकुल कार्यकर्ते विसरणार नाही तुम्हाला अंतर देणार नाही आज मुख्यमंत्री मी असलो तरी सुद्धा मी आज कुठेही रस्त्यात उभा असेल गाडीत उभा असेल गाडीत बसतो असेल घरात असेल मुख्यमंत्री सहायता निधीच अर्ज माझ्या समोर दिसले रे दिसले मी लगेच सही करतो लगेच सही करतो दोनशे वीस कोटी रुपये आपण दिले ऑपरेशनसाठी अगोदरच्या मुख्यमंत्र्यांनी अडीच वर्षामध्ये फक्त तीन का चार कोटी दिले होते अडीच कोटी कारण त्यांच्याकडे पेनच नव्हता माझ्याकडे दोन पेन शाही लवकर त्यामुळे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे आपण कोणासाठी आहोत लोकांच्या सेवेसाठी आहोत लोकांना मदत करण्यासाठी आहोत आणि म्हणून आपले महायुतीतले जेवढे पदाधिकारी आहेत जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांचं काय राशन भरून द्यायचं नसतं त्यांना पण आडला नडला कुठं फोन आला अटेंड करणं काय मोठा असलं पालकमंत्र्यांना सांगलं त्यापेक्षा मोठा असेल मुख्यमंत्र्यांना सांगणं मी तर ऍक्सेबल असतो नेहमी वर्षावर बघा आता पहिलं वर्षावर काय होत नो एंट्री त्याचा बोर्ड मी काढून टाकलाय आणि त्यामुळे कसं आहे तुमच्यातलंच मुख्यमंत्री आहे आणि म्हणून सर्वसामान्य मगाशी आपण म्हणाला की शिव्या देतात या शिव्या मला लागत नाही हे जेवढ्या शिव्या देतात त्या शेतकरी बरोबर त्याचा वचपा काढतील महिला भगिनी वचपा काढतील काढतील या निवडणुकीमध्येच काढतील कारण मी आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही कामाने कामाने उत्तर द्यायचं आपल्याला आणि काम बोलत आहे तुम्ही कितीही बोललात शिव्या घातल्या तरी लोकांना आवडत नाही हे महाराष्ट्र हे एक संस्कृती प्रधान आपलं राज्य आहे पुरोगामी राज्य आहे आणि म्हणून महिला भगिनींना पण माझी विनंती आहे तुमच्यासाठी आम्ही खूप योजना करतोय आणखी योजना करणार आहे पुढं महिलांचं सक्षमीकरण व्हावं स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे यासाठी आमचं सरकार बिलकुल काम करत आहे बांधवांसाठी पण करणार सगळ्यांसाठी आम्ही तरुणांसाठी पण करतोय पावणे दोन वर्षामध्ये एवढे मोठे निर्णय आम्ही घेतले उर्वरित जेवढा आणखी एवढा काळ आहे त्याच्यात का देखील आम्ही सर्व या सर्व सामान्य लोकांसाठीच निर्णय घेणार एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो हे काय मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण अभियान याच्यामध्ये किती योजना हो आहे म्हणजे अगदी फूड ट्रक पासून महिला बचत गटापासून मार्केटिंग आता आम्ही कलेक्टर आणि महापालिका आयुक्त नगरपालिका आयुक्त यांना सूचना केलेल्या आहेत की जे महिला बचत गट आहेत त्यांचे जे, जे काय प्रॉडक्ट आहे ते तयार करण्यासाठी देखील त्यांना जागा मार्केटिंग आणि ब्रँडिंग करण्यासाठी पण मदत आणि विक्रीसाठी देखील स्टॉल त्यांना मिळाले पाहिजे हे देखील आपण <प्थाँगा> करणार आणि म्हणून मी आता एवढंच आपल्याला सांगतो कमी दिवसामध्ये आपल्याला खूप जास्ती काम करायचं आहे आपल्याला वस्त्या वस्त्यांवर जायचं आहे गावागावात जायचं आहे आता सगळ्यां सगळीकडे उमेदवार जाऊ शकत नाही पोचू शकत नाही पण प्रत्येकाने उमेदवार बनूनच आपल्याला काम करायचं आहे मीच उमेदवार आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे एवढीच विनंती मी आपल्याला करतो बाकी जे काही व्यवस्थापन आहे सगळ्या गोष्टी आहेत निवडणूक प्रच, प्रचार यंत्रणा आहे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते आपण करूच त्याच्यामध्ये कुठेही कमतरता पडणार नाही फक्त आपल्याला शेवटच्या दिवसापर्यंत मतदान होईपर्यंत जसं मगाशी पालकमंत्री म्हणाले उन्हाळा आहे मतदान कमी होत आहे सकाळपासून आपण त्यांच्या मागे लागलं पाहिजे बुथ वाईज आपण काम केलं पाहिजे मोदी साहेब म्हणतात बुथ लेवलचं काम करा बूथ जिंका बूथ वरच महत्वाचं काम आहे कारण बूथ महत्वाचा बुथचं कार्यकर्ते जर नीट काम केलं तर आपल्याला कोणीच हरवू शकत नाही आणि म्हणून बूथवर प्रामाणिक काम झालं पाहिजे आणि त्यांना तुम्ही मोटिवेट केलं पाहिजे तुम्ही त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे प्रमुख लोकांनी एवढीच विनंती आपल्याला करतो आणि मतदान तेरा तारखेला आहे तेरा तारखेला जे मतदान आहे तोपर्यंत प्रचार सगळ्या गोष्टी गाठी सगळ्या होतील पण मतदानाच्या दिवशी मात्र आपलं प्रत्येक बूथवर जास्तीत जास्त मतदान, जा मतदान कसं होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे एवढीच आपल्याला विनंती मी करतो आणि आपण सगळेजण आजच्या महत्वाच्या बैठकीला उपस्थित झाला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो आणि एवढंच आपल्याला सांगतो सगळे महायुतीचे पदाधिकारी आहेत एक तुमचा हक्काचा मुख्यमंत्री मंत्रालयात बसलेला आहे देवेंद्रजी आहेत अजितदादा आहेत कधी काही असलं तरी सुद्धा आपण संपर्क करा तुम्हाला कधी तिथे मदत मिळाल्याशिवाय आपण बिल्कुल खाली हात येणार नाही एवढंच ये मी सांगतो जे जे काही शक्य आहे ते काम आपलं सरकार म्हणून केलं जाईल एवढंच आपल्याला विश्वास मी या ठिकाणी देतो शब्द देतो आणि मनापासून सगळ्यांना मी धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम